एकदम कुत्र्यावर वासरू होता आणि याचं 36,000 घेतलेलं. हप्त्यातून एकदाच पळवतो, पण गाडी टॉपचीच आम्ही धरतो.
पलत फसवणूक झाल्यानंतर पण तुम्ही विश्वास ठेवला वासरावर,
हा आंबेकरांचा सुंदर पण पळत होता आणि याचं नाव काय ठेवायचं तो विचार होता. नाही तर चिंचोलीला बी सुंदर पळणारच होता आणि एड्डूसला सुंदर नाव होता, मग त्याच्या नावानुसार आम्ही याचं नाव सुंदर.
नाव ठेवलं.
जी वन साईड म्हणजे सट्टवाला गेलतान काही गाडी होणार नाही, तीच गाडी पकडतो आम्ही.
मंडळी खूप चांगली गाडी पळाली राणाची आणि या काकारोलच्या मैदानामध्ये 2 गुलाला घेतल्यात. तर विचारूया. नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, आमचं नाव आवेश सुनील गायकर,
कुठून? काकोले.
काकोले.
काकोले गाव.
आणि आज कुठली कुठली बैलं आली मैदानामध्ये?
आज तीन बैल आलती आमची.
आज
ही पहिली गाडी पळाली चायना आणि राणा, नंतर चायना आणि सुंदर.
चायना आणि सुंदर पळाला, म्हणजे राणाची 2 गुलाल झाली
या राणा आणि सुंदर. हा,
हा हा यांची एक एक झाली, दोघांची एक एक.
आणि ते दोघं याच्या पैऱ्यामध्ये पळवला. राणाची माहिती द्या ना, आतापर्यंत किती गुलाला झाली?
आजचा 78 गुलाल.
आजचा 78 78 गुलाल.
म्हणजे आजचा 78वा गुलाल.
हा,
हा
किती म्हणजे गाडी कशी पळवता तुम्ही, किती दिवसामध्ये पळवता
गाडी आम्ही हप्त्यातून 2 बार पळवतो.
खूप चांगली.
आणि मैदानामध्ये कंटिन्यू 2 गुलाल घेता का?
हा प्रत्येक अड्ड्यात 2 वेळा गुलाल घेतो आम्ही.
हा हा,
किती जाती आहे तो?
ह्यो पाचवा लावले म्हणजे.
हे आता चौसा आहे, म्हणजे पाचवा लावले आता.
5वा लावला का? आणि कुठल्या नावाने गाडी पळते राणाची?
आमची कैलासवासी केशव विष्णू गायकर काकोले आणि श्रावणी शंकूशेठ पाटील बोनवली.
आणि एक श्रावणी शंकूशेठ पाटील.
बोनिवली या नावाने गाडी पळते.
हा बनवली. हा
आणि जो आज पायरा तुम्ही घडून आणला काकरवाल गावचा, याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर.
सुंदर. हा पायरा कसा घडून आणला?
हा पहिला
हा आपली दोस्ती आहे मधून प्रमोद माली आपला दोस्ती आहे गोरपेगावचा, त्याच्यामुळे नुसार आपला पायरा झाला.
राणाचा आणि सुंदरचा हा पहिलाच गुलाल आहे, याच्या आधी पण झाला?
पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल
पहिलाच गुलाल.
हो
म्हणजे पायरा इथंच घडला का तुम्ही?
नाही घरीच घरले हा
म्हणजे घरीच तुम्ही हा.
ठरवून आलेलो रात्री.
आणि राणाने 78 गुलाला घेतली, तर कुठली कुठली मैदानात पळतोय सांगा ना, तो कुठल्या कुठल्या मैदानामध्ये असते?
प्रत्येक मैदानात पळाले.
सर्व मैदान प्रत्येक अड्ड्यामध्ये असतो तो, एक पण अड्डा ना असं चुकवून नाही, फक्त फ्रायडेला नाही जायचं.
म्हणजे मुंबईची सर्व मैदान असतात.
हा हा मुंबईची सगळी मैदान.
हा,
दावणीला कसा काय आला ती माहिती द्या ना.
धावणीला चाकणच्या बाजारातून घेतले,
दावणीला सूरज ड्रायव्हर आपला गोरप्याचा, त्यांनी त्याची चॉईस केली.
त्याची चॉईस आहे.
म्हणजे एक चांगली वस्तू घडून दिली.
हा त्यांनी चांगली वस्ती करून दिली.
हा,
आणि प्रमोद माली होता सोबत,
म्हणजे घेतला तेव्हा काय आदत होता काय होता?
आदत होता, बच्चा होता एकदम आणि लहान होता.
आदत होता, बच्चा होता.
म्हणजे आता 5 दात झाले ना बोलतोय,
हा
5 वाला.
म्हणजे किती 3-2 वर्ष झाली पलतो तुमच्या दावणीला.
हा,
हो 2 वर्ष झाली.
आणि छोटी छोटी मुलं आज बघा त्यांना पण काहीतरी शिकायला मिळतंय. बैला पळतात, गुलालात राहतात, घरी गेल्यानंतर त्या गुलालाचा आनंद काय बोलाल?
सर्वांनाच आनंद होता. आता छोटी मुलांना नाचला पाहिजे का नाही?
आणि
घरी गेल्या गेल्या मम्मी पप्पांना पण आनंद होतो, आपला बैल 2 गुलाला झाले, चांगलं वाटतं.
आणि त्याचा औक्षण पण केलं जात असेल घरी गेल्यानंतर.
हो त्याचा ऑप्शन.
हो,
खरेदी बिरेदी काय सांगू शकता का कितीची?
खरेदी त्याला मागणी येत 4-5 लाखापर्यंत आली मागणी, पण आपल्याला नाही द्यायचं म्हणजे.
म्हणजे विकत घेण्याची मागणी पण आली
हा, मागणी आली विकत घेण्याची, पण नाही द्यायचं आपल्याला.
हा
म्हणजे आपल्याला म्हणजे माझा आजोबा लहान म्हणजे लहानपणापासून मी आजोबांच्या सोबत बैला बघितली म्हणून आपण असा बैल बघितले.
आणि कुठेतरी त्यांचा नाद तुम्ही जोपासतात.
हा, त्यांचा नाद आपल्याला करायचा.
हा
तुमच्या गावामध्ये पण खूप चांगली मैदानं होतात बोनिवलीमध्ये, तिथे काही आठवणी सांगाल का?
हो,
एखादी आठवण सांगा ना याची राणाची, की ही गाडी होणार नाही पण ती करून दाखवली त्यांनी.
गाडी होणार नव्हती म्हणजे आपली
इथं उसटण्याला गाडी होणार नव्हती, मोठा उदोड होती विरुद्ध, सगळ्यांना वाटलेलं गाडी होणार नाही, पण झाली.
पिसवऱ्याचा चिक्या म्हणून होता, चिक्या बैल म्हणून होता, तर आपल्याला वाटत ती गाडी होणार नाही, पण ती करून दाखवली आपण.
तेव्हा तो कारतूस पडला रानामध्ये.
तेव्हा हा कारतूस होता.
त्या साईडला येतो.
हा, त्या साईडला बोनवलीचा.
म्हणजे चार बैला तुमच्या सोबत आज येत नाही,
हा, त्याला पण आणला, त्याचा पाय सुजले आज म्हणून त्याला हाकला नाही.
त्याला नाही पलवलं.
त्याला जखम झाली थोडी, त्याच्यामुळे त्याला आज आपण हाकलला नाही.
हा,
सुंदर विषय काय बोलाल काकारवरचं
सुंदर बी खूप छान पळाला.
सुंदर मी 2-3 आड्डा बघितले पळताना, खूप चांगला पळालाय, त्याच्यानुसार मी येऊ पैरा म्हणजे झाला.
आणि ड्रायव्हर विषय काय बोलाल? बघा आज गुलाल मिळतोय,
ड्रायव्हर घरचाच असतो.
ड्रायव्हर आपला घरचाच ड्रायव्हर आहे, कावेश काय नाही, कावेश गायकर, कावेश सुनील गायकर.
नाव सांगा ना त्याचं. कावेश गायकर. आणि डोक्यामध्ये हेल्मेट
हो असं
हेल्मेट बिल्मेट सर्व आहे त्याला, सगळं रेडी आहे.
आहेत ना? कारण बघा आज नियम आहेत मुंबईला.
हो हो,
आता थोड्या दिवसामध्ये सीझन संपायला येईल, मग नियोजन कसं काय? म्हणजे त्याचा घरीच राहतात का अजून कुठे देतात तुम्ही?
नाही, घरीच असतो.
नाही घरीच आपला बैल, आपला सीझन संपली तर घरीच बैल राहणार.
घरीच राहतं. आणि देखरेख कशी असते त्याची घरी?
देखरेख खूप छान आहे, हे सर्व हेच बघतात.
चालेल, चांगला असा गुलाल घेतला आणि कायम गुलालात राहावा. आता या सुंदरची पण थोडीशी माहिती घेतो. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. धनाजी वासुदेव सालवी.
काकारवाल गाव.
हा काका.
आणि सुंदर आणि राणा हा पायरा काल का परवा दिवशी घडून आणला आणि दुसऱ्या शर्यतीला तुम्ही दिला, ते आधी एक गाडी झाली, म्हणजे काय एक मनामध्ये चलबिचल होते की गाडी होणार का नाही होणार काय?
नाही, गाडी होणार, मला वासरावर भरोसा होता. वासरू ओव्हरटेकच लागतो बैलाला आणि बघितले मी पलतीला तो. आणि आपला गोरप्याचा प्रमोद माली म्हणून आहे, त्याने पैरा केलेला आणि चांगली पळाली गाडी.
आणि सुंदर कसा काय तुमच्या दावणीला आणि आता किती गुलाला झाली त्याची?
सुंदर जास्त नाही पळवत, आदत आहे त्याच्यामुळं हप्त्यातून एकदाच पळवतो, पण गाडी टॉपचीच आम्ही धरतो.
पलत बरोबर, म्हणजे गाड्या जमून खेळता पण टॉपच्या गाड्या जमून खेळता तुम्ही,
हा, गाडी जी वन साईड म्हणजे सट्टवाले गेलतान की गाडी होणार नाही, तीच गाडी पकडतो आम्ही.
तीच गाडी पकडता आणि तिच्यावर विजय मिळवता तुम्ही,
हा, आणि वासरू गुलालातच आहे. वासराची एक दोन शर्ती पडल्यात. एक चिमण्या आणि बुलेट म्हणून होता, टॉपची गाडी होती, पेंडिंग होती गाडी. पब्लिकचा बैल थोडा दबला, त्याच्यामुळं नाही झाली आणि लवकरच गाडी खेळू आम्ही.
म्हणजे लवकरच ती गाडी सुद्धा खेळणार तुम्ही.
हा,
पण काकारोल गावामध्ये पण खूप सारी बैलं आता जसं सुंदर पण नावारूपाला आता येत चाललंय, तर काय बोलाल, कसं काय नियोजन असतील?
सुंदर सुंदर म्हणजे असं नाव आहे का आंबेकरांचा सुंदर पण पळत होता आणि याचं नाव काय ठेवायचं तो विचार होता. नाही तर चिंचोलीला बी सुंदर पळणारच होता आणि एड्डूसला सुंदर नाव होता, मग त्याच्या नावानुसार आम्ही याचं नाव सुंदर ठेवला.
नाव ठेवलं. आणि कधी घेतलं तुम्ही, काही माहिती?
ह्यो मागच्या वर्षी घेतलेला आहे वासरू. आम्हाला फसवलेला होता या वासरात. 36,000 घेतलेला आणि वासरू एकदम कुत्र्यावर होता. तर बरं पैसे त्याला पहिले ऑनलाईन केलेलं आम्ही. तर बरं आपल्या दारान लक्ष्मी आले तर जाऊ दे बरं पैसे गेले तर, मग ठेवला आम्ही वासरू.
म्हणजे फसवणूक झाल्यानंतर पण तुम्ही विश्वास ठेवला वासरावर.
हा वासरावर विश्वास होता का वासरू पळणारच, पण वासरू एकदम कुत्र्यावर होता, एकदम कुत्र्यावर वासरू होता आणि याचं 36,000 घेतलेलं.
बरोबर आहे. आणि आता तुमच्या दावणीला तो घडला आहे, तर मेहनत बिनत कशी तुम्ही घेतली, काय बोला?
मेहनत याची सांगशील तेवढी कमीच आहे मेहनत. रोज रात्री 1 ते 1:30 वाजता झोपायला याच्याच जवळ बसलेला असतो. आणि दुसरा एक वासरू आहे तो बी टॉपचाच आहे वासरू, तो दोन्ही साईड कडेने पलता आणि त्याच्यावर आता पिसाऱ्याला चांगलीच गाडी मारली 2 नंबर मधली.
2 नंबरमध्ये.
हा,
आणि नावाने कुठल्या गाडी पळते सुंदरची?
हे वडील वारल्यात त्यांच्या नावानेच पलते गाडी, स्वर्गीय वासुदेव तुकाराम सालवे.
या नावाने गाडी पळते.
हा,
चालेल, चांगलं असं नियोजन केलं आणि गाडी चांगली पळते तर नक्कीच पुढे पण पळवा ही गाडी. आणि सांगता तुम्ही जे सट्टेवाले बोलतात ती गाडी होणार नाही, ती गाडी पकडतात, अशाच गाड्या पकडा आणि कुठेतरी सट्टेवाल्यांना पण खोटं ठरवा आणि चांगली गुलाला घेत राहा. माझ्याकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
आणि आपली गाडी जमली दादा 4 तारखेला, एक एक वासरू सांगून खिडकाळीची गाडी आहे विरुद्ध आणि आपली सुंदर आहे.
म्हणजे एक एक बैल सांगून आदत
एक एक आपला आदत आहे, त्यांचा दुसरा आहे, पण तरी गाडी जमलेली, गाडी बाहेर गेली आपली.
तरी जमवले.
कधीच वासराने तास पण शिवला नाही. त्या दिवसाला वासरू बाहेर गेले, पण त्याला सांगितलं की गाडी बाहेर गेली म्हणून एक चान्स द्या आम्हाला, आणि लवकरच तो विजय पण होणार 4 तारखेला.
चालेल, धन्यवाद. तो पण विजय मिळवा आणि कुठेतरी म्हणजे मैत्रीने केला, कारण कुठेतरी आपल्या मुंबईला चांगले दिवस आल्यात. जरी आज गाडी तुमची झाली, आता बघा संधी कोणी देत नाही जास्त आणि तुम्हाला मिळालेली संधी आहे तर तुम्ही नक्कीच संधीचा सोना करा आणि वासराला गुलाला ठेवा. माझ्याकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.